नवी दिशा, नवा प्रयोग. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सकारात्मक पद्धतीने दिला शिस्तीचा संदेश. कार्यालयीन वेळा काटेकोर पाळण्याबाबत गांधीगिरी पद्धतीने फूल देत केलं स्वागत. नगरपरिषद कार्यालयातील कामकाज अधिक शिस्तबद्ध, पारदर्शक आणि वेळेचे काटेकोर पालन करणारे व्हावे, या उद्देशाने परळी नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ. पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी व सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी आज एक आगळावेगळा आणि सकारात्मक उपक्रम राबवला. कर्मचाऱ्यांना सकाळी 9:45ची कार्यालयीन वेळ पाळावी व कार्यालयीन वेळेत कार्यालयात उपस्थित राहावे, यासाठी कोणतीही दंडात्मक कारवाई न करता गांधीगिरीच्या मार्गाने शिस्तीचा संदेश देण्यात आला. नगरपरिषद कार्यालय येथे आज दिनांक 22 सकाळी कार्यालयीन वेळेपूर्वीच नगराध्यक्ष सौ. पद्मश्रीताई धर्माधिकारी यांच्यासह सर्व नगरसेवक नगरपरिषद कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर उपस्थित राहिले. कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांचे फूल देऊन आत्मीयतेने स्वागत करण्यात आले. यावेळी कर्मचाऱ्यांना सन्मानपूर्वक संवाद साधत कार्यालयीन वेळेचे काटेकोर पालन करणे, नागरिकांची कामे वेळेत मार्गी लावणे आणि कार्यालयीन वेळेत कार्यालयात उपलब्ध राहणे याबाबत आपुलकीने विनंती करण्यात आली. या अभिनव उपक्रमामुळे नगरपरिषद कार्यालयाच्या परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. शिस्तीबाबत सूचना देतानाच कर्मचाऱ्यांच्या सन्मानाची जाणीव ठेवणारी ही सकारात्मक पद्धत वापरण्यात आली. याबाबत नगराध्यक्षा सौ. पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांनी सांगितले की, नगरपरिषद ही नागरिकांची सेवा करणारी संस्था आहे. येथे शिस्त, वेळेचे भान आणि जबाबदारी अत्यंत महत्त्वाची आहे. कर्मचाऱ्यांशी सन्मानाने संवाद साधूनच अपेक्षित बदल घडवता येतात. दंडात्मक उपायांपेक्षा सकारात्मक प्रेरणा अधिक परिणामकारक ठरते. त्यामुळे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना अधिकृत काही लेखी नोटीस, सूचना काढण्यापेक्षा त्यांचे प्रत्यक्ष स्वागत करून व आत्मीय संवाद, समन्वय ठेवून याबाबतचा संदेश देण्याचा सकारात्मक प्रयत्न केलेला आहे. परळी नगर परिषदेत नव्या नेतृत्वाने स्वीकारलेली ही सकारात्मक आणि योग्य समन्वयाच्या दृष्टिकोनातून केलेली ही कृती प्रशासनात शिस्त आणि कार्यपद्धती सुधारण्यासाठी एक आदर्श उदाहरण ठरणार आहे. यावेळी नगराध्यक्षा सौ. पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्यासह नगरसेवक वैजनाथ सोळंके, योगेश मेनकुदे, सचिन सारडा, हाजी बाबू, राजा पांडे, राजा खान पठाण, अनंत इंगळे, महेंद्र रोडे, जयराम देशमुख, नितीन बागवाले आदी उपस्थित होते.
नगरपालिकेत आलं तर कर्मचारी उपलब्ध नसतात आणि मध्यंतरीच्या काही काळामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी इथे नव्हते, त्यामुळे थोडंसं बेशिस्तीचं असं वातावरण तयार झालेलं आहे. तर एक त्यांना शिस्त आणण्यासाठी आणि डायरेक्ट ॲक्शन घेण्यापेक्षा थोडंसं समज देण्यासाठी म्हणून आम्ही घंटी वाजवून आणि त्यांना गुलाबाचं फूल देऊन एक सुशासन तयार करण्यासाठी आम्ही एक प्रयत्न करत आहोत की त्यांनी वेळेमध्ये उपलब्ध राहावं.
किती कर्मचारी आहेत आणि आतापर्यंत किती कर्मचारी आलेले आहेत?
265 जवळपास कर्मचारी आहेत आणि 20% पण आतापर्यंत आलेले आहेत. एक 80% कर्मचारी अजून आलेले नाही आहेत.
आज आज या उपक्रमानंतर काय कारवाई करण्यात येणार आहे जे कर्मचारी उशीर येतील त्यांच्यावर?
नाही, आता सध्या तरी त्यांना फूल देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे. त्यानंतर मग आतमध्ये काही नगरपालिकेच्या कामासाठी काही बाहेर गेलेले आहेत का, किंवा त्यांनी कुणी अधिकृत सुट्टी घेतलेली आहे का, ह्या सगळ्याची पाहणी करून आणि जे काही अजून उशिरा येत आहेत त्यांच्यावरती एक नोटीस त्यांना दिली जाईल लिखित स्वरूपामध्ये. नंतर मीटिंग घेतली जाईल, त्यांना समज दिली जाईल आणि तेवढं करूनही जर कुणी वेळेवर येत नसेल तर त्यावरती काही कारवाई करावी लागेल, नाईलाज असतो.
या ठिकाणी नगर परिषदेमध्ये कर्मचारी वेळेवर येत नाहीत. याचं कारण असं आहे की गेले 4 वर्ष या ठिकाणी प्रशासक होतं. प्रशासक म्हणजे अधिकारी राज्य. अधिकारी राज्य असल्यावर आणि लोकनियुक्त लोकप्रतिनिधीचं राज्य असल्यावर काय फरक असतो? तर या ठिकाणी नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे जनतेचे सेवक आहेत, जनतेची सेवा करण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि त्या जनतेला जर इथं कर्मचाऱ्याच्या मार्फत सेवा भेटत नसेल तर ती सेवा मिळवून देण्याचं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्मचाऱ्याच्या मार्फतच सेवा आम्हाला देता येत असते आणि ते कर्मचारी वेळेवर यावेत यासाठी एक शिस्त लागावी म्हणून आम्ही या ठिकाणी गुच्छ देऊन गांधीगिरी स्वरूपामध्ये त्यांना एक पहिल्यांदा आम्ही त्यांना एक विनंती करत आहोत. आणि त्याच्यानंतर जर ते ऐकत नसतील तर नगराध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावर आम्हाला नाईलाज असतो कारवाईचा मार्ग अवलंबावा लागेल.
सर्वजण नगरसेवक, माननीय नगराध्यक्षा यांच्या नेतृत्वाखाली उपनगराध्यक्ष, गटनेते सर्वजण या ठिकाणी मी ह्यासाठीच आलेलो आहोत की याच्या पुढं या परळी नगर परिषदेमध्ये शिस्तचं आणि स्वच्छतेचं काटेकोरपणे पालन केल्या जाईल यासाठी सगळ्यांना आधीच दंडात्मक कारवाई केली तर त्यांच्यावर हा अन्याय होईल, म्हणून या ठिकाणी आम्ही आज जे उशिरा कर्मचारी येतात त्यांना घंटा वाजवून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना आम्ही समज देत आहोत की बाबा तू उद्यापासून वेळेवर ये. जर तो उद्यापासून वेळेवर आला नाही तर त्याच्यावर निश्चितपणे कठोर कारवाई केली जाईल. आणि या ठिकाणी जे देखील गुटखा, पुडी, पान हे खाऊन जे नगरपालिकेत कर्मचारी येते त्यांच्यावर देखील आम्ही अशाच प्रकारची कारवाई करू, कारण की नगरपालिकेची इमारत ही सुंदर आणि स्वच्छ राहावी याचा आम्ही काटेकोरपणे पालन करू. याच्या पुढे स्वच्छता आणि शिस्त या दोन गोष्टीचं काटेकोर पालन नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.